नमस्कार, माझे नाव सृष्टी बाळासाहेब क्षीरसागर. मी इयत्ता सातवी शिकते. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळा इर्ला, तालुका जिल्हा धाराशिव आहे. मी आमच्या गावात आमची शाळा हा बालकविता संग्रह वाचला. या हा बालकविता संग्रह ज्येष्ठ कवी बबन शिंदे यांनी लिहिलेला आहे. या बालकविता संग्रहात एकूण सदतीस कविता आहेत. त्यापैकी मला डोळा भरून पाहू ही कविता खूप आवडली. ती मी आज तुमच्यासमोर सादर करणार आहे. चल चल ताई भाऊ रानावनात जाऊ, रागू मैना चिऊ काऊ डोळा भरून पाहू. डोंगराच्या पायथ्याला भली मोठी नदी, मऊ मऊ वाळूची लांबलचक गादी, आकाशाचे प्रतिबिंब नितळ डोहात पाहू. वाळूतले शिमशंग घरी खेळायला घेऊ, नदीकाठी येती प्राणी वनातले, लपून छपून टिपू खेळही जंगलातले, दरी खोरे फिरू सारे, आता चला भरभर रानातला रानमेवा सारे खाऊ पोटभर, पशुपक्षी झाडे वेली अभ्यास करूया यांचा, लाल बुंद सूर्य पाहू टेकडीवरचा सांचा, टेकडीवरचा सांचा, टेकडीवरचा सांचा. धन्यवाद.